नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नसाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार सुमते आहे कारण ज्या ठिकाणी अवकाळी नऊशे क्विंटल जास्तीचा दर आहे सहा हजार चारशे तीस रुपये क्विंटल जातं आहे लोकल तूर बघा तसे पुढील बाजार समिती आहे अचलपूर या ठिकाणी अवकालेले दोनशे दहा क्विंटल जसे दर हजार तीनशे रुपये क्विंटल सर्व सहा सा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जाता आहे लोकल तूर बघा तसे पुढील बाजार समते आहे मुरुम या ठिकाणी अवकालेले एकशे एक क्विंटल जसे दर हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल जाता आहे गजर तूर बघा तसे पुढील बाजार समती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले सतराशे सव्वीस क्विंटल जसे दर हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर बघा तसे पुढील बाजार समिती अकोल्या ठिकाणी जशी दर हजार सहाशे पंचावन्न रुपये